बहुजन वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश भाई कुंडलिकराव नागरे यांच्या विजयी सभेच्या मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले सर्व सन्मान दोन हजार निमित्त आज इकडे वंचित आघाडीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर आमचे ओबीसीचे आणि इकडे उपस्थित माझी ईश्वरूपी जनता आपण बघत आहात ज्या प्रकारणी आज लोक इकडे आलेत आज समुद्र आले असं वाटतंय जिंतूर मध्ये जेवढे या मंडपात लोक आहेत त्याच्यातून दोन पट जास्त बाहेर लोक आहेत बाळासाहेबांची तब्येत बरोबर नाहीये फक्त ते तुम्हाला भेटण्यासाठी आज इकडे आले काहीतरी जिंतूर शेलू तालुक्यामध्ये बदल झाला पाहिजे त्याच्यासाठी ते आले आणि जिंतूर शेलूच्या तालुक्याच्या लोकांनी ठरवले की यावर बदल नक्कीच होणार मी काँग्रेसला होत माझी चूक आहे जन्म झाले हे माझं चूक आहे का बाया साहेब सारा दिला आणि मला उमेदवारी दिली माझ्या सोनं करून दाखवेल मी नक्कीच तुम्हाला मी वचन देतो मी नक्कीच सोनं करून दाखेल इकडले आजी माजी आमदार ज्या प्रकारचे वीस वर्षापासून राजकारण करतायत फक्त म्हणतायत की आम्हाला विकास करायचा स्वतःचा विकास केला राजकारणातून फक्त त्यांनी घर त्यांचे घर संपत्ती वाढवले माजी आमदारांनी पंचवीस कोटीचं घर इकडे बांधलं आजचे आमदार कुठे दिसत नाही आणि आता इन्स्टाग्राम वर काय करायचं चूल फुकायले आताचे दिवस घेऊन जाऊस म्हणजे देशाचे नेते शरद पवार चंद्र शरद पवार साहेब आले ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले प्रत्येकाचे कुटुंब केले महाराष्ट्राचं वाटप केलं या दे जिंतूर मध्ये कोण आले तर अमित शहा गृहमंत्री आले पण या जिंतूरच्या माय बापांनी आणि जनतेने ईश्वर पर्यंत ठरवलंय की यावेळेस गॅस सिलेंडरच्या चाच उमेदवार निवडून येणार आणि हे हे आज आहे यांनी शेलू आणि जिंतूर मध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे ज्या प्रकारच शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानला बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते या प्रकारचे हे राजकारण करतात तिकडे शेलू मध्ये विनोद बोराडे हा अजितदा पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात हे पाठिंबा देतात विजय भामरेला म्हणजे तुम्हाला ती बी जे पी चालते मुस्लिम समाजाचं चा दिशाभूल करण्याचं काम केलं स्वतःला सेक्युलर बनणारे आणि स्वतःला सेक्युलर बनणारे काय करतात इकडे त्यांची काल मी जवार कॉलनी मध्ये गेलतो त्यांची प्लॉटिंग चालू आहे तिकडे गेट बांधले गेट होते गेटाली कुलूप कुलूप होता पंधरा वीस फिटाचे गेट आहे तर तिकडे मला काय मुस्लिम भाई लोक भेटले मला बोलले की आम्हाला इकडून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत मिळवलं का नाही जाऊ दे ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाचं माणसं जमीन घेणार नाही आमचं प्लॉट घेणार नाही म्हणून गेट बंद करून आहे आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये भामरेनी फक्त शहराचं शहराचा विजयराव भामरे आणि बोटीकरांनी नगरपालिका ताब्यात दिली फक्त त्यांचे घर भर भरले आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे शेलू मध्ये लोकांनी आणि जिंतूर मध्ये ऐंशी टक्के गावामध्ये ठरले की यावेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आणायचा आहे असं लोकांनी ठरवलेलं आपल्याला बदल करायचा की नाही बदल होणार की नाही आपल्या भारत भारत स्वतः पूर्ण करायचं आणि या वेळेस टक्के आपला विजय फक्त बोलण्यासाठी बोलतय दोन हजार कोटीचे काम आणले आमदार कोटीचे काम आणले काम गेले कुठे फक्त त्याच्यातून पैसे कमवले हे टक्केवारीचे पैसे तुमचे हे पैसे आले आता बोलतात पाच हजार कोटी वाटू पाच हजार रुपये वाटू तीन हजार रुपये मताला वाटू ते पैसे घ्या ते तुमचे पैसे आणि आज आम्ही जनता ही पैसे मी आणलेली जनता नाहीये ही पैसे प्रेमातून आलेली जनता आहे त्यांच्या सभेला राष्ट्रवादी पवार साहेबांडे फक्त तीन हजार लोक होते आणि आज इकडे आतमध्ये आहेत आणि बाहेर अजून वीस ते पंचवीस हजार लोक आहेत एक रेल्वे तेच चित्र दिसत याच्यातून दिसत आहे की लोक निवडून येणार आहेत असं आहे यामध्ये आमच्याकडे आज पक्षामध्ये पाचशे सोमारी मागच्या सोमवारी आपले जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष केला आणि आपल्या साळेगावकर प्रवेश केला आज हे प्रेम आहे आणि तुम्हाला सांगतो येणाऱ्या वीस तारखेला आपण गॅस सिलेंडर बटन बंद आपला विजय होईल मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही आमदार होणार आहेत मी फक्त तुमचा लोकप्रतिनिधी होऊन तुमच्या एक का बदला तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो यावर बदल झाला सुधरेल आणि ही सभा थोडा लोकांनी आठवतो मला खूप काही बोलायचं आहे पण बाळासाहेब कार्यक्रमचा अभाव घेऊन मी क्षमा मागतो जास्त वेळ घेत नाही फक्त येणारा वीस तारखेला माझ्या ओबीसी बांधव माझी एस, एस टी समाज माझा एस टी समाज माझा मुस्लिम समाज यांनी मला मतदान करा आणि मी अजून काही डिक्लेअर करतो

सुरेशभाई नागरे यांच्या प्रचाराला मी समोर या ठिकाणी उपस्थित आहे विधानसभेच्या निवडणुका लागण्याअगोदर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला ओबीसीच्या दृष्टिकोनातून तो असणारा अत्यंत महत्वाचा आणि खातक काय हे आपण असणारा लक्षात घ्या स्वरा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटलं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही असं म्हटलं पण त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेत असताना सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण लागू होणार नाही हे त्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे मित्र म्हणजे उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील पण त्या निवडणुकीमध्ये स्वराज्याच्या निवडणुका असतील हा निर्णय चुकीचा निर्णय असं मी त्या ठिकाणी मानतोय परंतु कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये जे काही चरांगी पाटील यांनी असर आपलं आंदोलन मागे घेतलं त्या मागे घेण्याच्या पाठीमागचा हेतू सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे काँग्रेस आघाडी असेल किंवा भारतीय जनता पक्षाची आघाडी असेल या आघाडीने ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे हेतू काही आहे हेतू साधा आहे आणि तो आपण ओळखला पाहिजे विधानसभा नवीन घटित झाली विधानसभा नवीन घटित झाली विधानसभेमध्ये ठराव मंजूर करायचा जनगणना करायची ओबीसीची जनगणना करून टक्केवारी किती आहे ती त्या ठिकाणी घ्यायचं पण जोपर्यंत टक्केवारी समजत नाही तोपर्यंत शिक्षणामधला आणि नोकऱ्या मधला आरक्षण सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे तसं हेच सभागृह सुद्धा शिक्षणामधला आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला स्थगिती देत आहे ओबीसी जाणीव घ्यावं ओळखून घ्यावं कि सुरेश भाई नागरे याला आपण सर निवडून दिलं उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव उद्याचा हा विधानसभेतला ठराव आपण नाही लक्षात घ्या वापर हा विधानसभेचा केला जाणार आहे हे आपण लक्षात अरे याच पद्धतीने आणि संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याबरोबर क्रिमिलिया सुद्धा नाही आला या क्रिमिलियाच्या निर्णयाच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट असं म्हणत एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येत हे कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येत आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं की यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही हा निर्णय त्या ठिकाणी दिलाय तर आपल्याला मान्य आहे का मान्य आज पुन्हा विधानसभेमार्फत आपल्याला लढावा लागतो हायकोर्टाचा किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जर रद्द करायचा असेल तर तो अधिकार विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे ही विधानसभेची निवडणूक आहे किंवा विधानसभेमध्ये सुरेशभाई नागरे यांना आपण असताना निवडून पाठवला ठराव आपल्याला करता येतो की सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय महाराष्ट्र शासन मान्य करत नाही आम्ही तो रद्द करतो आणि आपल्याला आरक्षण वाचवायचं हे लक्षात घ्या मित्रो तसाच मुस्लिम समाजामध्ये असणारा अप्रप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे काँग्रेसचे बांडगुळ आहेत याची मला जाणीव आहे लातूरच्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याचा व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केल्या जात मुसलमानांमध्ये केल्या जाते मी मुस्लिम समाजाला असताना आवाज करतोय म्हणा कि बस्वी स्मार्टसांस आहे असे आहेत भार महाराष्ट्रांमध्ये बसवी स्मार्टसंग असे असे आहेत की ज्या ज्या एका बाजूला एशियम शिंदचा उमेदवार आहे एका बाजूला एका शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे ह्यांचा असतारा उमेदवार आहे तिसरा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा असताराव उमेदवार आहे तेव्हा सर्व मौलविना आणि उलमानं मी असणार आवाहन केलं होत निपूर शर्मा नावाची असणारी महिला हिने मोहम्मद पैगंबरांबद्दल काय वक्तव्य केलं होतं हे मुस्लिम समाजाला अधिक माहीत भारतामध्ये नाही आख्या जगामध्ये भारताचा निषेध कला करण्यात आला होता आणि विशेष करून मुस्लिम देशांपर्यंत असणारा निषेध करण्यात आला सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितला कायदा या संदर्भात आहे आणि म्हणून आम्ही अटक करू शकत वंचित बहुजन आघाडीने ही जी विधानसभा आणि विधान परिषद एक कायदा मंजूर कायदा पेश केलेला आहे सादर केलेला आहे की त्याच नाव मोहम्मद पैगंबर बिल आहे या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे या कायद्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय व्यक्तींच्या संदर्भात कोणी उलट सुलट लिहित असेल आणि ते सिद्ध झालं तर त्याला सात वर्षाची सजा झाली पाहिजे सभेमध्ये मी काय म्हणालो इथल्या उले म्हणा इथल्या बोलवीनं आव्हान केलं की एका बाजूला एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत मुसलमानाच्या विरोधात दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे भाषातून काय सांगतात आहेत की बाबरी भाषेत माझ्या शिवसैनिकांनी सय्य सहीत सही केली ते त्याच्याबद्दल अफसोस करत नाही आहेत ते अफसोस करत नाही आहेत मागच्या लोकसभेमध्ये मुसलमानाने मतदान दिला निवडून दिला त्यावेळेस आम्ही म्हणालो इथल्या असणाऱ्या आणि उले आणि उलेमाना या बत्तीस मतदारसंघामध्ये या बत्तीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने मुसलमानाने मतदान केला जो कायदा काँग्रेस करायला तयार नाही जो कायदा भारतीय जनता पक्ष करायला तयार नाही आहे तो कायदा वंचितला करणं सोपं होय आणि मोहम्मद पैगंबराच्या बाब बा, मोहम्मद पैगंबरा देव, संदर्भात आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात ज्यापद्र लिहिल्या जातात त्याला आळा घालता येईल काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची मुसलमानाची वाळू खसकायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी अपप्रचार केलेला आहे मीच्या मुसलमाना गेली पाच असेल भी भी नागे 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 नागे। वा टिपू सुलतानचा मुद्दा असेल किंवा औरंगजेबचा प्रश्न असेल और बाजारवरती औरंगजेबच्या कोणात हिंमत असेल तर आमच्यावरती केस घालून दाखवा मुसलमानानं आवाहन करतोय या विधानसभेमध्ये मग हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या या विधानसभेमध्ये मत मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या या मोहम्मद पैगंबराच्या कायद्याच्या बाजूने द्या आपण सुरेशभाई नांगरे यांच्या बाजूने आपण मतदान दिला तर मी आश्वासन आपल्याला देतो या मोहम्मद पैगंबराचा कायदा लागू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही जाता जाता पुन्हा आपल्याला असणारा विचारतो की सुरेशभाई नागरे यांची निशानी काय सुळे नागरे यांची काय सुळे नागरे यांची निशाणी काय ह्या निशानी समोरच बटन दाबून आपल्या गाव कुंडांना हाकडून द्या असा आवाज करतो आणि आपला घेतो जय भाई जय भारतच भाई परभणी मतदार संगमधले नासिर शेख नाशिक शरीफ शेख याला आपण पाठिंबा दिलेला आहे त्यांची पण निशानी असणारा गॅस सिलेंडर आहे किंवा गॅस सिलेंडरला मतदान करावं असं विनंती करतो